दहिवडी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सागर पोळ यांच्यावर चौदा नगरसेवकांनी अविश्वास ठराव दाखल केल्याने नगरपंचायतीची नगराध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. यात नीलम जाधव यांना बिनविरोध नगराध्यक्ष करण्यात आले. या निवडीनंतर त्यांची दहिवडी शहरातून मिरवणूक काढल्यानंतर श्री सिद्धनाथ मंदिरात बैठक घेण्यात आली. यावेळी सौ सोनिया गोरे, भास्करराव गुंडगे, धनाजी जाधव, सतीश जाधव, शरद मोरे, सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान बोलताना नगरसेविका सुरेखा पखाले म्हणाल्या की अविश्वास ठराव करताना आम्हाला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले, परंतु सर्वपक्षीय चौदा नगरसेवकांची एकजूट असल्याने हे शक्य झाले. एकटा व्यक्ती काहीही करू शकत नव्हता. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी प्रयत्न केले आहेत. माणूस वाईट नसतो, त्याचे विचार वाईट असतात. जयकुमार गोरेंनी दहिवडी नगरपंचायतीस जास्तीत जास्त निधी द्यावा अशी मागणीही त्यांनी केली.
दहिवडी नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या निवडीसाठी आपण सर्वजण एकत्र जमलो. आज आपल्या ह्या कार्यक्रमाला आवर्जून आपले राज्याचे ग्रामविकास मंत्री जयाभाऊ, त्यांच्या मिसेस सोनिया गोरे, तसंच दहिवडी गावचे प्रतिष्ठित सर्व व्यक्ती, माझ्या समोर बसलेल्या माझ्या सगळ्या महिला भगिनी, तसेच समोर बसलेले माझे बंधू, ज्येष्ठ वर्ग, आज जो दिवस आहे तो खरं तर म्हणजे आपल्याला माजी नगराध्यक्ष धनाजी जाधव यांनी सांगितलं त्याप्रमाणे काही अडचणी आल्या असतील, पण त्या अडचणीवर आम्ही सगळ्यांनी मात करत खरं तर ह्या जे आज जो दिवस आहे त्यात चौदा नगरसेवक चौदा नगरसेवकांचे जे पार्टी हे असतील त्यात आवर्जून मी शेखरभाऊंचं नाव घेईन, जयाभाऊंचं नाव घेईन, राष्ट्रवादीचं, असे आम्ही तिन्ही एकत्र येऊन हा अविश्वास ठराव आणलेला आहे. कारण ह्याच्यामध्ये कुणाचं म्हणजे एकट्याचं आम्ही काहीच करू शकत नव्हतो, पण आम्हाला म्हणजे अडथळा येत होता विकास. माणूस वाईट नसतो, त्यांचे विचार वाईट असतात. त्यामुळं आम्ही चौदा चौदा जणांनी ठरवलं आणि ते आम्ही केलं. वेळ लागला आम्हाला. मी सर्वप्रथम दहिवडीचे नागरिक आहेत त्यांची माफी मागेन की खरोखर ज्या उद्देशाने आम्ही आलो होतो तो उद्देश आमचा तीन वर्ष असाच गेला. आणि सर्वप्रथम बघा, माझी निवड बिनविरोध झाली, शेखर भाऊंनी बिनविरोध मला निवडून आणलं. आता नगर नगराध्यक्ष बिनविरोध झाल्या, म्हणजे आपली सुरुवात चांगली झाली. आणि हे दोघं एकत्र असल्यानंतर नक्कीच विकासाचा महामेरू आपल्या दहिवडीमध्ये नक्कीच दिसल. आणि मी वहिनी साहेबांना सांगू इच्छिते की भाऊंना सांगून आमच्या दहिवडी नगरपंचायतीला जास्तीत जास्त निधी द्यावा. आणि माझे नगराध्यक्षांना सुद्धा विनंती असेल की ज्या चौदा जणांनी तुम्हाला सहकार्य केले त्या प्रत्येकाच्या वार्डामध्ये तुम्ही म्हणजे नक्कीच कामं देऊन जी जनतेचा आता जनता जी वाट बघते आपली सगळ्यांची की काहीतरी वेगळं झाले आणि वेगळं घडणार आहे, आणि ह्याला आपण सगळीजण साक्षीदार आहोत. आणि जनतेचा विकास हाच आमचा चौदा जणांचा ध्यास आहे, ह्याच्यात कसलाही बदल होणार नाही आणि विकास हा नक्की आम्ही करणार. विकासासाठीच आम्ही चौदा जण एकत्र आलोय. त्यामुळं अजून एकदा मी सर्वांना तुमच्या धन्यवाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.